फाटा ते खेड आठ हजार कोटी रुपयाचा एलिव्हेटेड रोड आहे, तीस किलोमीटर. पुणे सोलापूर हडपसर ते यावत हा तेहतीस किलोमीटर आहे. खाली र-, एकाच पिलरवर खाली रस्ता, वरती पूल, त्याच्यावरती पूल. तुम्ही आत्ता आमच्याकडे एक वर्ल्ड रेकॉर्ड झाला, पहिल्यांदा पुण्याला एक करायचं पण राहून गेलं ते. खाली रोड आहे, वरती ब्रिज आहे, त्याच्यावरती मेट्रो आहे, एकाच पिलरवर. आणि आत्ता आमच्या इथे गड्डी गोदामला आम्ही नवीन प्रयोग केला. खाली रोड आहे, वरती मुंबई कलकत्ता दिल्ली मद्रास रेल्वे लाईनचा आरोबी आहे आणि त्याच्यावरती पुन्हा फ्लायओव्हर आहे आणि त्याच्यावरती मेट्रो आहे. म्हणजे एका ठिकाणी चार. आणि हे सगळे पूल असेच एलिव्हेटेड आहेत. हडपसर ते यावत हा साडेपाच हजार कोटी, याचंही पण काम मंजूर झालं. पुणे ते सातारा नरे वर नरे ते रावेत हा चार हजार कोटीचा अडतीस किलोमीटर हाही पण आमच्याकडे मंजूर झाला. नंतर कात्रज बोगदा ते रावेत एलिव्हेटेड रोड अडतीस किलोमीटर पाच हजार कोटी हाही आम्ही प्रिन्स मंजूर केला. पुणे ते शिरूर त्रेपन्न किलोमीटर सात हजार पाचशे नाही सात हजार आठशे चाळीस कोटी रुपये हे मंजूर झालं काम. एम एस आय डी सीला हे काम दिलं महाराष्ट्र सरकारच्या. <clears throat> Talegaon ते चाकण शिक्रापूर हा सहा हजार चारशे सत्तेचाळीसचा, याचाही एम एस आय डी सीला हस्तांतरित केलं. आणि या कामावी नाशिक फाटा ते खेड जे आहे हा आठ हजार कोटी रुपयाचा त्याचं टेंडर पण बोलावलं. म्हणजे हे पंचावन्न हजार कोटी आहे. आणि याच्या व्यतिरिक्त आता Mumbai Pune highway express highway जसा झाला, मला माहिती आहे आता त्याला पुष्कळ जाम आहे, त्यामुळे आपण अटल ब्रिजवरून आल्यानंतर आपण अटल ब्रिज उतरल्यानंतर डाव्या हाताला एक किलोमीटर नंतर डायरेक्ट नवीन एक्सप्रेस हायवे बांधतोय, या हायवेपेक्षाही मोठा. तो डायरेक्ट मुंबई ते, अ, पुण्याचा रिंग रोड आणि तिथून डायरेक्ट बेंगलोरला जाणारा नवीन अलाइनमेंट आहे. फलटण जो सातारा आणि सांगली जिल्ह्यातला दुष्काळी भाग आहे तिथून डायरेक्ट आठशे किलोमीटरचा बंगलोरला जाणारा हायवे आहे, पंचावन्न हजार कोटी रुपयाचा, तोही मंजूर झालेला आहे. म्हणजे मुंबई ते बंगलोर सहा तासात होणार. आणि आपल्याला मला सांगा की आपले जे बरेच आमच्याकडे विदर्भातले लोक इथे राहतात, आता बऱ्याच वेळा आजकाल विमानाची गैरसोय आहे बरीच, त्यामुळे पुणे ते औरंगाबाद संभाजीनगर नवीन रोड बांधायला घेतला आहे. आणि पुणे ते औरंगाबाद हे दोन तासात आणि औरंगाबाद ते नागपूर हे साडेतीन ते चार तासात, म्हणजे सहा तासात नागपूर पुणे होणार आहे. तुम्हाला विमानतळावर जायला एक तास, तिथे थांबायला एक तास, मग विमानात जायला एक तास, घरी जायला एक तास, त्यापेक्षा साडेपाच सहा तासात तुम्ही पोहोचून जा.
मी ज्यावेळी मंत्री होतो त्यावेळी मी सांगितलं होतं, त्यावेळी आठ विमानं मुंबई ते पुण्याच्या मध्ये चालायची जेट एअरवेजची. मी सांगितलं हे बंद होणार आहे, ते लोक हसले, काही सांगतात म्हणे. पण ज्या दिवशी मुंबई पुणे एक्सप्रेस हायवे सुरू झाला, विमानं बंद झाली. आज आज अनेक ठिकाणी आता आम्ही ना दिल्ली ते डेहराडून नऊ तास लागायचे, जानेवारीपासून दोन तास. दिल्ली से अमृतसर बारा तास, आता चार तासात होणार. दिल्ली ते जयपूर दोन तासात होणार. दिल्ली ते चंदीगड अडीच तासात होणार. दिल्ली ते मुंबई बारा तासात होणार. म्हणजे आता येणाऱ्या काळामध्ये या ठिकाणी विमानाने जाण्याची गरजच नाही. आणि सगळ्यात मोठी गोष्ट म्हणजे मी पुण्यात येतो तेव्हा मला सगळ्यात गोष्टीचं वाईट वाटतं ते म्हणजे पुण्यामध्ये होणारं प्रदूषण. मला माझी बहीण पुण्यामध्ये राहायची, महर्षीनगर म्हणून होतं स्वारगेटजवळ, त्यांच्या घरातून आम्ही पर्वती बघायचो. एवढी शुद्ध हवा होती सकाळी की पुण्याच्या हवेवर सगळे खुश होते. आता खूप प्रदूषण वाढलं आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पुण्याचं प्रदूषण कमी झालं पाहिजे. अतिशय सुंदर आहे पुणे आणि मला विश्वास आहे की ज्या प्रकारे आमच्या सरकारने आणि आहे जे पंचावन्न हजार याच्या व्यतिरिक्त जी कामं पाईपलाईनमध्ये आहे ती सगळी लक्षात घेता कमीत कमी एक लाख कोटी रुपयाची कामं ही पुणे शहर आणि पिंपरी चिंचवड शहरात झाल्याशिवाय राहणार नाही, हा तुम्हाला मी विश्वास देतो. मी फोकनाळा मारणारा नेता नाही आहे बरं. हे टी व्हीवाले माझं भाषण रेकॉर्ड करून घ्या बरोबर. मी जे बोलतो ते शंभर टक्के करून दाखवतो आणि नसेल होणार तर पब्लिकली नाही म्हणून सांगतो, हे होत नाही म्हणून. कारण मला विश्वास आहे की या देशाची प्रगती झाली पाहिजे, या देशाचा विकास झाला पाहिजे. पण देशाची प्रगती आणि विकास करायला पैशाची कमी नाही आहे. देशाचा विकास करण्याकरता, देशाच्या विकासाकरता इमानदारीने काम करणाऱ्या लोकांची कमी आहे. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये आपल्याला महाराष्ट्राच्या या निवडणुकीमध्ये निश्चितपणे आपल्याला पुन्हा एकदा डबल इंजिनचं सरकार जर महाराष्ट्राला लागलं तर विकासाची गती दुप्पट झाल्याशिवाय राहणार नाही. मी चंद्रकांत दादांना अनेक वर्षापासून ओळखतो. एक उत्तम कार्यकर्ता म्हणून विद्यार्थी परिषदेमध्ये त्यांनी अतिशय उत्तम आणि चांगलं काम केलं. त्यानंतर ग्रॅज्युएट मतदारसंघातून निवडून आले, त्यावेळी मी पार्टीचा महाराष्ट्रामध्ये अध्यक्ष होतो. त्यांनी विधानमंडळामध्ये उत्तम काम केलं. पक्षाचे अध्यक्ष होते त्यावेळी प्रामाणिकपणे काम केलं, मंत्री म्हणून पण काम केलं आणि त्यामुळे एक अतिशय उत्तम या भागातल्या लोकांचे प्रश्न सोडण्याची ताकद असणारं एक नेतृत्व म्हणून सगळेजण चंद्रकांत दादांकडे बघतात.
आणि मला विश्वास आहे की त्यांच्यासारखा कर्तृत्ववान उमेदवार आपल्याला मिळाला या क्षेत्रातून आणि तुम्ही त्यांना निश्चितपणे रेकॉर्ड ब्रेक मार्जिननी विजयी केल्याशिवाय राहणार नाही. मागच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळी काँग्रेसवाल्यांनी जहर कालवण्याचा प्रयत्न केला. त्यांनी सांगितलं की बाबासाहेबांचं संविधान जर भारतीय जनता पार्टीला चारशे जागा मिळाल्या तर बाबासाहेबांचं संविधान बदलल्याशिवाय राहणार नाही. आम्ही संविधान बदलवणार नाही, कोणाला बदलवू देणार नाही आणि कोणाची बदलवण्याची हिंमत नाही. खरं म्हणजे संविधान आत्ता मला भेट दिलं, या संविधानामध्ये अनेक चॅप्टर आहेत. यातला एक महत्त्वाचा चॅप्टर आहे, त्यामध्ये संग-, संविधानाचे मूलभूत तत्व आहे. आणि यामध्ये केशवानंद भारती केस म्हणून एक प्रसिद्ध केस सुप्रीम कोर्टात आली. चीफ जस्टिस ऑफ इंडिया आणि दहा न्यायमूर्तींच्या खंडपीठासमोर ती चालली आणि त्या केसमध्ये सुप्रीम कोर्टाच्या खंडपीठाने निर्णय दिला की silent features of the constitution cannot be change. घटनेची मूलभूत तत्व कोण्याही पक्षाला, पार्लमेंटला, कोण्या व्यक्तीला, प्रधानमंत्रीला बदलवता येणार नाही. ही मूलभूत तत्व कोणती होती? या मूलभूत तत्वामध्ये लोकतंत्र, समाजवाद, धर्मनिरपेक्षता, freedom of speech, fundamental right हे बदलवताच येत नाही. मग संघ या संविधानाला तोडण्याचं पाप कोणी केलं? आपल्याला आठवत असेल की एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये आपल्या देशामध्ये आणीबाणी आली. त्याच काळामध्ये मी नुकताच एच एस सीची परीक्षा देत असताना प्रकाशजी माझ्याकडे आले होते. मी त्यावेळी विद्यार्थी परिषद काम करत होतो आणि जनता पार्टीचं काम करायला लागलो. त्यावेळी इंदिरा गांधींच्या विरोधामध्ये अलाहाबाद हायकोर्टाने त्यांची निवडणूक रायबरेली लोकसभा क्षेत्राची अवैध घोषित केली. आणि यावेळी निवडणूक त्यांची अवैध घोषित केली तेव्हा याच काँग्रेस पार्टीने बाबासाहेबांच्या संविधानाच्या धज्जिया उडवल्या. स्वतःच्या स्वार्थाकरता काँग्रेस पार्टीने संविधानात अनेक सुधारणा केल्या, त्याचं स्पिरिट खराब करून टाकलं. आणि त्यानंतर सत्याहत्तर साली जनता पार्टी विजयी झाल्यानंतर आम्ही पुन्हा एकदा जनता पार्टीने त्या संविधानाला सगळ्या दुरुस्त्या पुन्हा केल्या आणि संविधान पूर्ववत केलं. ज्यांनी संविधान तोडण्याचं पाप केलं, ज्यांनी संविधानाला एक प्रकारे तोडण्याचं काम केलं, ते आता संविधानाची कॉपी घेऊन लोकांसमोर सांगून त्याचा दुष्प्रचार करतात. जेव्हा कन्व्हिन्स करता येत नाही तेव्हा कन्फ्यूज करण्याचा प्रयत्न करतात. भारतीय जनता पार्टीने कधी जातीवादाचं राजकारण नाही केलं. मी तर डेअर डेव्हिल आहे, माझ्याकडे येतच नाही कोणी डेलिगेशन घेऊन. मी पण लोकसभा निवडलो तिसऱ्या वेळा आणि माझी ताकद आहे, मी दहा हजार मुसलमानांसमोर सांगितलं होतं की मैं चड्डीवाला हूँ, वोट देना है तो दो, नहीं देना है तो मत दो.
तुम दोगे तो भी तुम्हारा काम करूंगा और नहीं दोगे तो भी तुम्हारा काम करूंगा. आणि माझ्याकडे काही फरक नाही पडला. आणि म्हणाले, जो करेगा जात की बात उसको मैं ठोकूंगा. माझ्याकडे त्याला मी कधीच जातीवर वापरायला शिकवलंच नाही की माणूस हा जातीने नाही, माणूस हा गुणाने मोठा आहे. आणि त्यामुळे या समाजातली छुवाछूत, अस्पृश्यता, जातीयता समूळ नष्ट झाली पाहिजे. आणि या समाजात सोशल इक्वॅलिटी आणि इकॉनॉमिक इक्वॅलिटी, सामाजिक समता आणि आर्थिक समता प्रस्थापित झाली पाहिजे, हे आमचं उद्दिष्ट आहे. पण मग आता मी लोकांना प्रश्न विचारला की तुम्हाला चांगल्या रेस्टॉरंटमध्ये जायचं असतं तेव्हा तुम्ही विचारता का आपल्या जातवाला आहे का? तेव्हा तुमच्या जिभेला जिथे चांगलं वाटतं तिथेच जाऊन घुसता. तुम्हाला हार्टचं ऑपरेशन करायचं असेल तर तुम्ही डॉक्टरची जात विचारता का? नाही विचारत. एवढा चांगला डॉक्टर पाहिजे. मग निवडणुकीच्या वेळी असं का करता? आपण कधी बाबासाहेब छत्रपती शिवाजी महाराजांची जात कोणती आहे कधी विचारतो का? बाबासाहेब आंबेडकर, राजर्षी शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले यांची जात विचारतो का? आपण कधी एकनाथ महाराज, तुकाराम महाराज, ज्ञानेश्वर महाराज, तुकडोजी महाराज, जी महाराष्ट्र संतांची भूमी आहे, त्यांची कधी जात विचारतो का? नाही विचारत. मग या समाजामध्ये जातीयवादाचं विष पेरून या समाजाला विभाजित करण्यात काही अर्थ नाही. आपण सगळ्यांनी एक झालं पाहिजे. आणि म्हणून आपल्यामध्ये कुठल्याही प्रकारचे मतभेद न ठेवता आपल्या सगळ्यांची संस्कृती एक आहे, इतिहास एक आहे, विरासत एक आहे, उपासना पद्धती वेगवेगळी आहे. कोणी गुरुद्वारात जात असेल, कोणी बौद्ध विहारात जात असेल, कोणी मस्जिदीत जात असेल, कदाचित कोणी मंदिरात जात असेल, पण संस्कृती सबकी एक चिरंतन, पुरखे जिसके हिंदू है, विराट सागर समाज अपना, हम सब इसके बिंदू है. हे आपण शिकलो. मला अंतुले साहेब एकदा म्हणाले होते, तुला माहिती आहे का म्हणे मी कोण आहे? म्हटलं का? म्हणून माझं नाव, आमचं नाव करंदीकर होतं. आम्ही कोकणस्थ ब्राह्मण होतो, पण कन्व्हर्शन झाल्यामुळे अंतुले झालो, अब्दुल रहमान अंतुले झालो. आज आपल्या देशामध्ये कुठे, आपल्या देशातले मुसलमान जेव्हा मक्केला जातात तेव्हा त्यांचा हिंदी म्हणून उल्लेख होतो, हिंदू म्हणून उल्लेख होतो. आणि म्हणून या समाजामधली छुवाछूत, अस्पृश्यता, जातीयता नष्ट करण्याची गरज आहे. या देशाला सुखी, समृद्ध, संपन्न करण्याची गरज आहे. या देशामध्ये खऱ्या अर्थाने गाव, गरीब, मजदूर, शेतकऱ्याचं कल्याण करण्याची गरज आहे. या देशामध्ये सुंदर स्वच्छ शहरं बनवण्याची गरज आहे. या देशामध्ये उद्योग, व्यवसाय आणि व्यापार वाढवण्याची गरज आहे. या देशामधलं एक्सपोर्ट वाढवून इम्पोर्ट कमी करण्याची गरज आहे. आणि हा देशाच्या सीमा ज्या आहेत इंटरनल आणि एक्सटर्नल, त्या सुरक्षित राहायला पाहिजे. आतंकवाद, नक्षलवाद या देशात होता कामा नये. मी परवा गडचिरोली जिल्ह्यातल्या टोकाच्या कुरखेडा नावाच्या गावात गेलो आणि मला आश्चर्य वाटलं.
की त्या गावामध्ये पोलीसवाले मला इकडे तिकडे सरकू देत नव्हते, कारण एकेकाळी ते सगळं नक्षलवादी चळवळीचं केंद्र होतं. त्या भागामध्ये मी आमच्या लक्ष्मणराव मानकर जे आहेत त्यांच्या निधनानंतर पंचवीस वर्षापासून आम्ही अठराशे एकल विद्यालय चालवतो. तर मला तिथले सगळे शिक्षक भेटले आणि एवढी मोठी सभा झाली, दहा हजार लोक होते. आणि जेव्हा मला भेटायला यायचे पोलीसवाले प्रत्येकाला अडवायचे. मी त्यांना म्हणलं असं नका करू, तुम्ही चेक करा त्यांना, का मला भेटू द्या. मी थांबलो. पूर्ण वातावरण बदललं, कारण त्या भागात एक मोठा उद्योग सुरू झाला. त्या ठिकाणी देशातलं सगळ्यात चांगलं आयर्न ओर त्या ठिकाणी आहे. तिथल्या पाच हजार तरुण मुलांना रोजगार मिळाला आणि तिथला नक्षलवाद संपुष्टात आला. <coughs> या देशामध्ये पर्यटनामध्ये फॉर्टी नाईन पर्सेंट जो खर्च होतो तो रोजगार निर्माण करण्याकरता होतो. आज तुम्ही भारतात कुठेही जा, बद्रीनाथ, केदारनाथ, गंगोत्री, यमुनोत्री कुठेही जा, पालखी मार्ग बारा हजार कोटीचा, बारा हजार कोटीचा आपण चार धामचा रस्ता केला. आता माझी तर विनंती, मी एक गोष्ट पुण्याची नेहमी लक्षात येते मला, मी कुठेही जातो, अगदी कारगिलच्या तिथे मी गेलो होतो आणि मला आवाज दिला, अहो गडकरी आम्ही महाराष्ट्रातून आलो आहे. मी लगेच जवळ गेलो, म्हटलं कुठून आले? पुण्यातून. म्हणजे भारतातल्या कुठेही जा, विदेशात जा, सगळ्यात जास्त पर्यटक जर कुठून येत असतील भारतातल्या शहरातून तर पुण्यातून येतात आणि हमखास मराठीमध्ये आवाज देतात. पर्यटन एक क्षेत्र असं आहे की ज्या क्षेत्रामध्ये एकोणपन्नास टक्के खर्च रोजगार निर्माण करण्याकरता होतो. आज आपण सगळी पर्यटन स्थळं, तीर्थस्थळं सगळी चांगली केली आहे. आता मी तीनशे साठ रोप वे केबल कार बांधतो आहे आणि मी चंद्रकांत दादांना सांगणार आहे की मी आत्ता नागपूरमध्ये नवीन बस सुरू केली, म्हणजे सुरू केली म्हणजे मंजूर केली, आणि ती स्कोडा कंपनीमध्ये मी गेलो होतो झेकोस्लोव्हाकियामध्ये, आणि ती अठरा मीटरची आहे, एकशे पस्तीस सीटरची, एअर कंडिशन, आणि ती इलेक्ट्रिकवर आहे, पण अशी इलेक्ट्रिक बॅटरीवर नाही आहे. तर तिथून पाहिल्यावर मला आवडली. मी तिथून टाटाच्या एम डीला पुण्यात जे आहेत वाघ, त्यांना फोन लावला आणि त्याला म्हटलं तू एक काम कर, या स्कोडाशी तुम्ही जॉईंट व्हेंचर करा आणि एक फ्लॅश चार्जिंग सिस्टीम आहे, त्याच्यामध्ये बस स्टॉपवर बस उभी राहिली की ती चार्जिंग सिस्टम खाली येते, अर्ध्या मिनिटात बस चार्ज होते आणि चाळीस किलोमीटर जाते. त्याचं डिझाईन मी सांगितलं की याच्यात प्रत्येक सीटवर टी व्ही असला पाहिजे आणि एअर कंडिशन बस असली पाहिजे आणि विमानात जशी एअर होस्टेस असते तशी बसमध्ये बस होस्टेस असली पाहिजे आणि सगळ्यांना चहा कॉफी नाश्ता मिळाला पाहिजे अशी बस आहे. नागपूरच्या रिंग रोडवर धावणार आहे आणि तिचा तिकीट रेट डिझेल बसपेक्षा तीस टक्के कमी. तेव्हा आता आमचा पायलट प्रोजेक्ट झाल्याबरोबर मी नक्की ट्रान्सपोर्ट मंत्री म्हणून पुण्याकरता नक्की या बसचा तुम्ही दादांना निवडून द्या, आपण याचा उपयोग करू. खूप चांगली बस आहे.
कारण टेक्नॉलॉजी महत्त्वाची आहे. मी जेव्हा जेव्हा बोल अनेक भाषणात राजकारणात लोक एकमेकाला शिवाय, मी बोलतच नाही. माझ्या एक लक्षात आलं की लोकांना नवीन काहीतरी शिकायचं आहे. मी फार मीडिया सॅवी नाही आहे, पण मला कारण यूट्यूबने परवा गोल्डन डिस्क भेट दिली आणि त्यांनी सांगितलं की तुमचे पच्चीस करोड फॉलोअर आहेत आणि मला आनंद झाला. आणि मी जेव्हा कुठेही भाषण दिलं की बरोबर ते अमेरिकेपासून जगात पोहोचतं, कारण आता टेक्नॉलॉजी बदलली आहे. आणि मी विचार केला की त्यांना विचारलं की लोक हे का बरं बघतात, तर म्हणे तुम्ही राजकारण नाही बोलत, याला शिव्या दे त्याला शिव्या दे हे तुम्ही बोलत नाही, तुम्ही जे बोलता ते टेक्नॉलॉजी बोलता. आणि मी तुम्हाला खरं सांगतो की आमच्या सरकारने याला प्रायोरिटी दिली आहे की innovation, entrepreneurship, science, technology, research, skill and successful practices, we name it as knowledge and conversion of knowledge into wealth is the future. आणि पुणे तर विद्येचं खऱ्या अर्थाने माहेर आहे. आय टीमध्ये, टेक्नॉलॉजीमध्ये अनेक क्षेत्रामध्ये उत्तम प्रगती केली आहे. जगामध्ये सगळ्यात जास्त ट्रेंड इंजिनिअरिंग मॅन पॉवर जर कोणत्या देशामध्ये असेल तर त्या देशाचं नाव हिंदुस्थान आहे. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये waste to wealth and knowledge to wealth. आमच्याकडे एक चांगलं झालं, आमच्याकडे साडेचारशे हेक्टर जागेवर कचरा डंप केला होता. आम्ही त्या कचऱ्यापासून आता सी एन जी तयार करायचं काम सुरू झालं. ती जागा रिकामी झाली आणि त्याच्यावर सिम्बॉसिसच्या यांना मुजुमदार साहेबांना मी म्हटलं तुम्ही आमच्याकडे नागपूरला या. ते म्हणे एका अटीवर येतो, मला जागा द्या. मी म्हटलं देतो. एकशे दहा एकर जागा एक रुपयाने आम्ही त्यांना दिली आणि साडेचारशे कोटीची त्यांच्या सगळ्या युनिव्हर्सिटीमधली बेस्ट युनिव्हर्सिटी नागपूरला आली आणि आज जवळपास पंधरा हजार मुलं शिकतात. आम्ही नरसिंग मुंगजीला, मी देवेंद्रला म्हटलं यांना अमरीश पटेलला तू समजव, त्यांना पन्नास एकर जागा दिली आणि परवा K G to P G आमच्याकडे त्या कचऱ्याच्या ह्याच्यावर त्यांचंही भूमिपूजन झालं. मी म्हटलं हे नॉलेज टू वेल्थ नाही आहे ना वेस्ट टू वेल्थ आहे, हे वेस्ट टू नॉलेज आहे. आणि म्हणून येणाऱ्या काळामध्ये नॉलेज ही ताकद आहे आणि पुणे त्याकरता प्रसिद्ध आहे. या सगळ्या रिसर्चमध्ये, टेक्नॉलॉजीमध्ये या देशाला पुढे नेलं पाहिजे. अनेक स्टार्टअप सुरू झाले आहेत. तरुण मुलांना विशेष रूपाने आपल्या मुलांनी आपलं कर्तृत्व आणि खऱ्या अर्थाने त्यांच्या नॉलेजच्या आधारावर सिद्ध करून दाखवलेलं आहे आणि त्याचं माहेरघर कोणी असेल तर पुणे आहे.
म्हणून येणाऱ्या काळामध्ये ही विकासाची प्रक्रिया गतिशील झाली पाहिजे. हा देश खऱ्या अर्थाने भय, भूक, आतंक आणि भ्रष्टाचारापासून मुक्त झाला पाहिजे. हा विश्वगुरू झाला पाहिजे आणि जगातली महाशक्ती झाला पाहिजे, हेच आमच्या मनातलं स्वप्न आहे. हे राष्ट्र सर्वोपरी आहे आणि ते स्वप्न जर पूर्ण करायचं असेल तर आज आम्ही जे काही काम करू शकतो याचं श्रेय आम्हाला नाही आहे. याचं श्रेय खऱ्या अर्थाने कोणाला असेल तर माझ्यासमोर बसलेल्या जनतेला आहे. कारण तुम्ही जर आम्हाला साथ दिली नाही, तुम्ही आम्हाला समर्थन दिलं नाही, तर आमच्यामध्ये काम करण्याची शक्ती कुठून येणार आहे? आणि म्हणून माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर देशात परिवर्तन सुरू झालेलं आहे. हा देश झपाटून बदलत आहे, टेक्नॉलॉजी ड्रिव्हन आहे, शिक्षणाला प्राधान्य मिळालेलं आहे, रिसर्चला प्राधान्य मिळालेलं आहे, जगामध्ये पुढे जात आहे आणि हेच आमचं धोरण आहे. पण याला तुमच्या समर्थनांची आणि शुभेच्छांची गरज आहे. तुम्ही या मतदारसंघातून चंद्रकांत दादांना प्रचंड मताने विजयी करा आणि महाराष्ट्रामध्ये पुन्हा महायुतीचं शासन आणा. आम्ही या महाराष्ट्राला भारतातलं सगळ्यात समृद्ध आणि संपन्न असा पहिला नंबर हा कायम राहील याकरता सातत्याने प्रयत्न करू असा विश्वास देतो आणि पुन्हा एकदा चंद्रकांत दादांना शुभेच्छा देतो. आपण सगळ्यांनी माझ्याबरोबर जोरात म्हणा, भारत माता की, भारत माता की, भारत माता की. धन्यवाद, नमस्कार.